जोपर्यंत तुम्हाला स्वामींची आज्ञा किंवा आदेश भेटत नाही तोपर्यंत आपण त्यांना भेटू शकत नाही. आणि खरंच आज माझी अशी इच्छा होती की हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज शनिवार असल्यामुळे सकाळी लवकर उठून केस वगैरे धुवून माझी सगळी तयारी करून घेतली आणि त्यानंतर लगेच देवपूजा सुद्धा करून घेतली. खरंच खूप पॉझिटिव्ह चेंजेस वाटतात आपल्याला घरात. त्यानंतर मी आज खरंच इतकी खुश होते. उद्या माझा बर्थडे असल्यामुळे आणि त्यांना व विरूला सुद्धा सॅटर्डे संडे सुट्टी असते दरवेळी, त्यामुळे रिसॉर्ट बुक केलं होतं जाण्यासाठी. तर अचानकच सकाळी तयारी करत असताना त्यांना ऑफिसमधून सरांचा फोन आला, आज एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि सगळ्यांना कंपल्सरी प्रेझेंट राहिलं पाहिजे. त्यामुळे पटकन असं नाश्ता बनवला. काल रात्री त्यांचं बाहेर जेवण झाल्यामुळे थोडासा भात शिल्लक होता, तर तोच भात मी आता सकाळी परतून दिलाय आणि ते खाऊन आता ऑफिसला गेलेत. आणि विरू सुद्धा त्याच्या मित्रांसोबत इतकं खेळतोय ना, पूर्ण वेळ तो बाहेरच आहे. त्यामुळे आता थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. आणि पहिल्यांदा असं प्लॅन केलं होतं की काहीतरी हलकं सकाळी नाश्ता करून बाहेर पडायचं लवकर, परंतु आता दुपारचे 1 वाजलेत आणि अजूनही ते ऑफिसमध्येच आहेत. त्यामुळे थोडंसं दुपारच्या जेवणासाठी आता काहीतरी केलं पाहिजे. मागच्या वेळी जी मेथीची भाजी आणली होती ती एवढी मोठी पेंडी होती, तर त्यातील एकदा मी भाजी बनवली होती, त्यानंतर सूपसुद्धा केलं होतं आणि खरंच मेथीचं सूप इतकं मस्त होईल असं मला वाटलं नव्हतं, जरासुद्धा नाही कडू लागत आणि ते खाल्ल्यानंतर पोटसुद्धा भरतं आपलं. तर आता थोडीशी अजून मेथी शिल्लक आहे आणि आता मेथीची भाजी किंवा भाकरी भात असं जेवण केलं तर खूप हेवी जेवण होणार. त्यानंतर एकसारखं बसून 2 ते 3 तास ट्रॅव्हलिंगसुद्धा करायचं आहे, त्यामुळे झटकीपट होणारं हलकं असं मी मेथीचे पराठे करायचा प्लॅन करते. मेथीचे पराठे करण्यासाठी सगळी तयारी मी आधीच करून घेतले. 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि या मिरच्या एकदम अशा तिखट आहेत आणि विरूसुद्धा खाणार असल्यामुळे थोडंसं प्रमाण कमी आहे. लसूणसुद्धा भरपूर सोलून घेतला आहे, कारण जेवढा लसूण जास्त घालेल तेवढी चव येते. इकडे जिरे आणि बडीशेपसुद्धा घेतले आणि थोडंसं आलं घेतले आणि जेव्हा आपण पीठ मळतो त्यावेळी मी ओवा वापरते. आता हे सगळं पटकन बारीक करून घेते आधी. मगाशी जे काही साहित्य घेतलं होतं ते मिक्सरला पूर्ण बारीक करून घेतलं आणि पाणी नसल्यामुळे थोडासा जास्त वेळ लागला. आणि त्यासोबतच ही मेथीसुद्धा एकदम अशी बारीक चिरून घेतले. आता हे सगळं साहित्य एकत्र करते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं मेथीचे पराठे. काही जण आधी मेथी उकडून घेतात किंवा भाजीसारखी शिजवून त्यामध्ये पीठ घालून करतात, पण दरवेळी शक्यतो मी अशीच बनवते. हे जे काही वाटून घेतले तो मसाला घालते सगळा यामध्ये. त्यासोबतच हा जो एक छोटा चमचा आहे तो ओवा घेतलाय. ओवा जर आधी मिक्सरला लावला तर त्याची अशी चव नाही येणार, त्यामुळे दरवेळी असा हाताने बारीक करूनच वरून घालते. थोडीशी हळद आणि हळद घातले तर काळी मिरी थोडीशी घातलीच पाहिजे. दरवेळी मी हेच मशीन वापरते, पटकन बारीक होते. थोडंसं मीठ घालते आणि आता थोडेसेच पराठे बनवायचे असल्यामुळं कमीच पीठ घालणार आहे मी. आणि पहिल्यांदा जेवढं या ह्याच्यामध्ये पानामध्ये मळता येईल तेवढं बिना पाणी न घालता मळून घेणार आहे, कारण मग ते पाणी पहिल्यांदाच मिक्स केलं तर कसं एकदम ते असे पराठे पातळ होतात आणि नंतर लाटता येत नाही. त्याच्यामुळे जेवढं चांगलं आधी पीठ मिक्स करता येईल तेवढं करून घ्यायचं. अशी सगळा जो काय आधी मसाला घातला होता तो पिठासोबत मिक्स करून घेतला आहे. तर आता थोडंसं वरून पाणी घालावं लागते, तर या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतले जेणेकरून ते धुवून वापरता येईल, वाया नाही जाणार काय. असं थोडं थोडं पाणी घालून आता पीठ मळून घेते. मेथी पराठा करायसाठी पूर्ण पीठ मळून तयार झाले आणि गव्हाचं पिठाचा जरी वापर कमी केला असला तरी व्यवस्थित बाइंडिंग झाले. आता थोडा वेळ मुरायसाठी एक 10 ते 15 मिनिट असंच ठेवणार आहे. पीठ मळून अर्धा तास झालाय आणि आता थोडंसं पाणी सुटलंय, असं पातळ झालंय. आणि पराठे लाटण्यासाठी किंवा पराठ्याला लावण्यासाठी मी तुपाचा वापर करणार आहे. एकदम अशी छान चव येते. पटकन आता एक एक करून असं लाटून घेते. आलू पराठा किंवा कोणताही पराठा लाटताना शक्यतो तुम्ही जर तांदळाचं पीठ वापरलं तर असे फुटत नाहीत आणि जास्त चिकटत पण नाही. पराठ्याची साईज एवढीच ठेवले, जर कच्ची मेथी असल्यामुळे थोडंसं साईडनं फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. पण भाजलेल्या मेथीपेक्षा किंवा आपण जी मिक्सरला लावून घेतो त्यापेक्षा हेच पराठे खूप छान लागतात, त्यामुळे मी नेहमी प्रेफर हेच करत असते. एका बाजूने थोडासा भाजून घेतलाय आणि दरवेळी जेव्हा मी मेथी पराठे करते तेव्हा शक्यतो तुपाचा वापर करते, कारण मेथीला थोडंसं जास्त पित्त असल्यामुळे तूप घातलं तर थोडंसं पित्ताचं प्रमाण कमी होतं. आणि असा खमंग भाजून घेतलाय दोन्ही बाजून, खरंच खूप छान वास येतोय. वाव. सगळे पराठे करून झालेत, आता खायला तयार गरमागरम मेथी पराठे. आताच ते ऑफिसवरून आलेत आणि 2:30 वाजलेत, जेवणाची वेळ झाली. आणि हा लाटलेला पराठा आहे सुरुवातीचा आणि हा थापलेला आहे. खरंच दोन्ही पण खूप छान झालेत. आणि दही असं घेतलंय, मस्त घट्ट आहे. आणि रात्रीचं जे थोडंसं सूप होतं भोपळ्याचं ते या कॉम्बिनेशन सोबत घेतलंय. खरंच थोडंसं यामध्ये एक मिसिंग आहे म्हणजे आंब्याचं लोणचं. जर आंब्याचं लोणचं असेल तर खूप छान चव येते, पण आता काय नाही, जे असेल ते ॲडजस्ट. आता पटकन खाऊन घेतो, खूप भूक लागली.
आताच आमच्या तिघांचे मेथी पराठे खाऊन झाले आणि खरंच आज इतके टेस्टी झाले होते. दोन्ही पण पद्धतीचे बनवलेले, तिघांनाही आवडले. सगळे खाऊन झालेत आणि आता जायचं असल्यामुळे सगळं पटकन तयारी करून घेतले. गॅस, कट्टा किंवा भांडी सगळं व्यवस्थित साफ करून घेतले आणि सगळं जे काही लॉक करायचं आहे ते करून घेतले. आणि सोबत थोडासा विरू असल्यामुळे खाऊ, ह्याच्यामध्ये काही फ्रुट्स घेतलेत आणि एक पाण्याची बॉटल घेतले. आजचा एक दिवसाचा स्टे आहे आणि उद्या रिटर्न यायचं असल्यामुळे थोड्या छोट्या बॅगेत कपडे घेतल्यात. यामध्ये त्यांनी सेलिब्रेशनचं साहित्य घेतलं, मला दाखवलेलं नाही. आणि आज जाताना स्वामींच्या मठात जायचा प्लॅन आहे, त्याच्यामुळं त्यांनी हा दिल्लीवरून जो काही ड्रेस आणलेला ओढणीचा आहे तो घालणार आहे. आता पटकन आवरून घेते. आता माझं पूर्ण तयारी करून झाले आणि त्यांनी दिल्लीवरून आणलेला ड्रेस पहिल्यांदा घातला, इतका मस्त बसलाय. परवा एकदा फिटिंग करून घेतला होता थोडा, परंतु जे काही कॉम्बिनेशन आहे ते एकदम असं खुलून आले. आणि नवीन ड्रेस घातल्यावर कशी एक वेगळीच एनर्जी असते. आणि आता सगळी तयारी झाली, लॉक वगैरे सगळे करून झाले, पटकन देवदर्शन घेऊन आता बाहेर पडतो कारण थोडा लेट झालाय, 4 वाजलेत. वीरू, सकाळी दोघांनी एकदम गाडी चकाचक करून धुतले, एकदम फ्रेश वाटतोय कलर. आता जायला तयार आहे आम्ही तिघे पण. वीरू कुठे जायचं?
हाय.
मी येऊ का? ओके, तिघे पण जायला आता तयार आहे कर्जतला. वीरू तू खुश आहे ना? कशासाठी चाललोय आपण?
Happy birthday.
कुणाचा बर्थडे?
मम्माचा.
खरंच तिघे पण आम्ही खूप खुश आहोत आणि हेच बॉन्डिंग खरंच खूप महत्वाचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाळूमामाच्या नावान चांगभलं.
मोरया, मोरया, चांगभलं.
आता सुरुवात करतोय. किती वेळ लागेल आपल्याला जाय?
एक मॅक्झिमम 1:30 या 2 आवर्स.
फक्त ट्रॅफिक नसू नये एवढीच इच्छा आहे. चला बाय.
बाय.
सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूला सुरुवात झाली आणि खरंच आज खूप खुश आहे. खूप दिवस झालं अटल सेतूवरून जायचा प्लॅन करत होतो, तर आज फायनली त्या रोडवरून जातोय आम्ही. आणि या रोडवर इतकं असं ट्रॅफिक नाही किंवा असं बिनधास्त चाललोय आपण. सगळ्या गाड्या स्पीडमध्ये आहेत आणि जरा जरी काच ओपन केली तर एवढं वारं येत होतं, त्यामुळे पूर्ण पॅक केले. आणि वीरू सुद्धा मस्तपैकी झोपलाय. हा अटल सेतू इतकं छान कन्स्ट्रक्शन केले. 12 जानेवारी 2024ला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं आणि मुंबई ते नवी मुंबई हा मार्ग आपण जर रेग्युलर रोडनं गेलो तर बरोबर 2 तास लागतात, परंतु या रोडनं गेलं तर 20 ते 25 मिनिटात आपण पोहोचू शकतो. आपलं इंडिया खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते याचा खूप अभिमान आहे एक भारतीय नागरिक म्हणून. आणि या सेतूवरून प्रवास करताना खरंच खूप छान वाटत आहे, एक वेगळीच फिलिंग्स आहे या रोडवर.
बघ ना कसलं खतरनाक.
अटल सेतूवर मस्तपैकी गाडी फास्ट पळवली, परंतु आता पुढे आल्यावर सिग्नल चालूच आहेत, भरपूर गर्दी आहे आणि वीरू सुद्धा मस्त झोपलाय, एकदम गाढ अशी झोप चालू आहे. आणि ट्रॅव्हलिंग करताना त्याला भूक लागेल म्हणून त्याच्या बाबांनी येताना मस्तपैकी क्रॅकजॅकचे 2 ते 3 पुडे आणले होते आणि त्याच्या जागी आम्हा दोघांनाच भूक लागले. एक पुडा चालू आहे सुद्धा खायला, कधीतरी खाणं ठीक आहे असं. कसं आहे?
खूप छान आहे.
<laughs> खरंच थोडंसं हे सॉल्टी किंवा स्वीट फ्लेवर असल्यामुळे एकदम असं सतत खाऊ वाटतं असं. अटल सेतू यायच्या आधीच वीरू झोपलेला आणि आता मस्तपैकी झोप करून उठलाय, फ्रेश आहे एकदम. वीरू झाली झोप?
येस, झालं सांग.
झाली झोप? आणि खरंच इथं आम्ही एका जागी थांबलो, इतकं मस्त वातावरण आहे. असं सूर्यास्ताचं थोडीशी वेळ झाले आणि तो जो काही ऑरेंज कलर किंवा असा ग्रे कलर असा मिक्स झालाय ढगामधून, खरंच एक वेगळंच वातावरण आहे. वीरू कुठे बसलाय? खरंच हे जे काही गावाकडचं वातावरण आहे ते एकदम मस्त आहे आणि असं वाटतं की आपण कुठल्या तरी जंगलामध्ये चाललोय, एवढी अशी हिरवळ आहे.
इकडे बाबा.
वीरूचे बघा पराक्रम आणि बाबा मागे त्याचे फोटो काढतायत. फायनली आता आम्ही पळसदरीच्या स्वामींच्या मठाजवळ आलो. मागच्या वेळी याच फार्मवर आम्ही एक दिवस I think 9 ऑगस्टला रक्षाबंधन दिवशी आलो होतो. त्यावेळी असंच जाताना मी मठ बघितला होता, परंतु त्यावेळी काही माहिती नसल्यामुळं मठात येऊ शकलो नाही. आणि असं पण असतं की जोपर्यंत तुम्हाला स्वामींची आज्ञा किंवा आदेश भेटत नाही तोपर्यंत आपण त्यांना भेटू शकत नाही. आणि खरंच आज माझी अशी इच्छा होती की आज आपण तिकडे जातोय तर आधी पहिल्यांदा स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यायचं, मगच पुढं फार्म हाऊसवर जायचं. आणि आता तिथे आले तर खरंच मनाला खूप समाधान वाटते. आता पटकन आत जाऊन दर्शन घेते व्यवस्थित. आणि या मठात पण मी पहिल्यांदाच आले. मंदिरात जाऊन स्वामींचे दर्शन घेण्याआधी तिघेही फ्रेश झालो. त्यानंतर गंधगोळीने स्वामींचा असं शिक्का काढून घेतला. स्वामींच्या गाभाऱ्यात एंट्री केल्यानंतर इतकं मस्त वाटत होतं. आणि सगळीकडे आता इंटेरियरचं काम चालू आहे.
परंतु जे काही आधी त्यांनी हे नक्षीकाम वगैरे केले ते एकदम मस्त आहे. सगळीकडे त्यांचे पोस्टर वगैरे लावलेत व तिथे ते दररोज काहीतरी सुविचार लिहितात. आजचा सुविचार असा होता की सोबत असणाऱ्याला सगळं सांगत बसू नका, कारण आजचा जिवलग उद्याचा विरोधक बनू शकतो आणि ही गोष्ट खरंच खरी आहे. त्यानंतर रांगेत उभारून स्वामींच्या मठाजवळ जाऊन दर्शन घेतलं. इतकं मस्त वाटत होतं. त्यानंतर मठाच्या बाजूलाच ही त्यांची गादी होती, तिथेही दर्शन घेतलं. एक वेगळंच पॉझिटिव्ह एनर्जी मिळून गेली. त्यानंतर तिथे आम्ही पावती केली, त्यामध्ये विरेन, नमिता, युवराज घर असं मी सगळीकडं नाव लिहिते ते लिहिलं व प्रसादसुद्धा घेतला. प्रसादामध्ये मस्तपैकी ही बुंदी होती. त्यानंतर मंदिराच्या बाजूलाच ही एक सेपरेट अशी त्यांनी मंदिर छोटं बनवले. त्यामध्ये इतकी मस्त स्वामींची मनमोहक मूर्ती होती. असं वाटत होतं की तिथून बाहेरच जाऊ नये. आता स्वामींचं दर्शन झालं आणि या मठाला पहिल्यांदा व्हिजिट दिली होती, परंतु इतकं असं प्रसन्न वाटलं मनाला. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं ॲक्च्युली मला आणि विरूला. खूप खुश झालो.
सध्या थोडं कन्स्ट्रक्शन साईड असल्यामुळे सगळेजण कामामध्ये बिझी होते आणि एवढी अशी गर्दी पण नव्हती, पण एकदम दर्शन जवळून झालं स्वामींचं. दर्शन झाल्यानंतर आता आम्ही मनदीप रिसॉर्टला जाण्यासाठी चाललोय आणि खरंच ते रिसॉर्ट इतकं मस्त आहे. एकदा आम्ही जाऊन सुद्धा आलोय, परंतु तेव्हा आम्हाला इतकं आवडलं, त्यामुळे आता पुन्हा त्याच रिसॉर्टला जायचं प्लॅनिंग केलं. आणि का आवडतं ह्याचं कारण मी तिथं गेल्यावर नक्की सांगेन तुम्हाला. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ अपलोड करत असताना इतका मोठा होत होता, त्यामुळे मी पार्ट 1 व पार्ट 2 मध्ये डिवायडेड करत आहे. हा पार्ट 1 तुम्ही बघितलाच असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये व तसेच पार्ट 2 सुद्धा मी लवकरच घेऊन येईन व त्यामध्ये सुद्धा खूप छान गोष्टी शेअर केल्यात. आजचा पार्ट 1 इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू पार्ट 2 मधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.